खामगाव शहरातील फाटकपुरा भागातील रहिवासी सय्यद रिजवान सय्यद अमीर हा एका टीना पत्र्याच्या शेडमध्ये ऑटोमध्ये घरगुती गॅस भरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी छापा टाकून आरोपीला रंगेहात पकडलं. यावेळी gas cylinder, electric motor pump, नळी, रेग्युलेटर, वजन काटा आणि ऑटो असा एकूण 65,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपी विरोधात कलम 3 आणि 7 जीवनावश्यक वस्तू अधिनियम 1955 तसेच सहकलम 287 भान्यास अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पोस्टे शिवाजीनगर हद्दीमध्ये एक इसम आपलं घरगुती वापराच्या सिलेंडरमधून मोटरच्या सहाय्याने अवैधपणे ॲटो आणि गाड्यांमध्ये गॅस भरून देतो अशा माहितीवरून काल आम्ही रेड केली असता स्टाफसह एका इसमाकडे गॅस सिलेंडर घरगुती वापरायचं त्याला मोटर लावून आणि ॲटोमध्ये गॅस भरताना मिळून आला. त्यावर वेळीच कारवाई करून सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे व गुन्हा दाखल करून सदर इसमावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे.
एकूण कितीचा मुद्देमाल झाला?
एकूण 65,000 रुपयाचा मुद्देमाल आहे. मोटर, साहित्य, सिलेंडर या सर्व मिळून आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.